मुंबईतील रेड लॉरी फिल्म फेस्टिवलमध्ये आमिर खान कयामत से कयामत तकच्या स्क्रीनिंगला पोहोचला होता आणि यावेळी दंगल चित्रपटातील एका शॉटमध्ये मी चूक केली होती आणि अमिताभ बच्चन यांनी ती चूक एका क्षणात पकडली याचा खुलासा आमिर खाननं केला. छावा सिनेमामध्ये औरंगजेबाच्या भूमिकेत झळकलेल्या अक्षय खन्नाचंही चांगलंच कौतुक झालं. अक्षयने छावाची ऑफर स्वीकारण्यापूर्वी सिनेमाच्या टीमला काय सांगितलं याचा खुलासा केलाय. लोकांनी मला ओळखावं ही माझी इच्छा नाही, औरंगजेब हा औरंगजेबच वाटला पाहिजे हे ऐकूनच औरंगजेबाच्या भूमिकेसाठी आमची निवड योग्य आहे ही खात्री पटली असा खुलासा लेखकांनी सुद्धा केला. सलमान खानच्या बहुचर्चित सिकंदर सिनेमाचा धमाकेदार ट्रेलर रिलीज झालाय. या चित्रपटात सलमान आणि रश्मिका मंदाना यांची जोडी पाहायला मिळणार आहे. चित्रपटात सलमान संजय राजकोट या भूमिकेत दिसणार आहे. ईदचं औचित्य साधून 30 मार्चला भाईजानचा यंदाचा हा पहिला चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नेटफ्लिक्सवर सध्या ॲडॉलसेन्स ही मालिका खूप गाजतीये आणि ही मालिका पाहून निर्माते दिग्दर्शक करण जोहर यांनी सोशल मीडियावर भावना व्यक्त केल्या. ही सिरीज पालकांसाठी एक ब्लास्टर क्लास आहे. मी जुळ्या मुलांचं संगोपन करतोय, माझी जागरूकता आणि जबाबदारी वाढवणाऱ्या या शोचे आभार मानतो असं करणने म्हटलंय. रणदीप हुडाने स्वातंत्र्यवीर सावरकर सिनेमाच्या शूटिंगचा खास अनुभव शेअर केला. या व्हिडिओमध्ये रणदीपचा मोठा अपघात झाल्याचं दिसतंय. घोडेस्वारी करताना रणदीपचा तोल गेला आणि तो घोड्याच्या तोंडाजवळ आपटून उलटा कोसळलाय. काळजाचा ठोका चुकवणारा हा व्हिडिओ रणदीपनं शेअर केलेला आहे. बॉक्स ऑफिसवर अनेक मोठे रेकॉर्ड मोडणारा अल्लू अर्जुन भारतातील सर्वाधिक मानधन घेणारा अभिनेता बनलाय. मानधनाच्या बाबतीत अल्लू अर्जुन शाहरुख खान आणि सलमान खान सारख्या सगळ्याच कलाकारांना मागे टाकतोय. ॲटली दिग्दर्शित चित्रपटासाठी अल्लूनं नुकताच 175 कोटी रुपयांचा करार केला. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि अभिनेत्री एंजल रायला अज्ञात व्यक्तीकडून अश्लील मेसेज असणारे ईमेल्स येत आहेत. शिवाय तो व्यक्ती तिला जिवंतपणे जाळण्याची आणि शरीराचे तुकडे करण्याची धमकी देतोय. त्यामुळे एंजलनं अज्ञात व्यक्तीविरोधात बांगूरनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. आमिर खाननं एका मुलाखतीमध्ये पहिली पत्नी रीनाशी वेगळं झाल्यानंतर आलेला अनुभव शेअर केला. रीना आणि माझं ब्रेकअप झालं तेव्हा तब्बल 1.5 वर्ष मी दारू पीत स्वतःला बर्बाद करण्याचा प्रयत्न करत होतो. त्याआधी मी कधीही दारूला स्पर्श केला नव्हता, असा वाईट अनुभव आमिरनं सांगितला.